वयोवृद्ध महिलेची सोन्याची पोत खेचून नेणारे दोनही आरोपी 1,90,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद. गुन्हे शाखा युनिट 1ची कामगिरी. दिनांक 11/9/2025 रोजी पंचवटी पोलीस स्टेशन येथे एका वयोवृद्ध महिलेला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने दोन अज्ञात इसमांनी महिलेची सोन्याची पोत बळजबरीने खेचून चोरून नेली होती.
काय झालं? अहो, पाणी. कोण आहे? अहो, कोण होते? पाणी काय चोरलं? तुमच्या
त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस हवालदार विशाल काठे, नाझीम खान पठाण यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांकडून बातमी मिळाली की पंचवटी पोलीस ठाणेकडील गुन्हे रजिस्टर नंबर 432/2025 कलम भारतीय न्याय संहिता कलम 309 4, 3, 5 प्रमाणे दाखल गुन्ह्यातील दोन संशयित इसम हे सदर गुन्ह्यात वापरलेल्या त्यांच्या सिल्वर रंगाच्या ॲक्सिस मोपेड क्रमांक MH 15 DG 2471 यावर उपनगर जेल रोड भागात येणार आहेत, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता त्यांनी योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार गुन्हे शाखा युनिटकडील पोलीस उपनिरीक्षक वेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, प्रदीप मसदे, विशाल देवरे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, मुक्तार शेख अशांचे पथक तयार करून सदर पथकाने उपनगर परिसरात पाडेकर गॅस एजन्सीजवळ सापळा लावून दोन संशयित इसमांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता प्रथमेश नितीन उशीर, वय 22 वर्ष, राहणार फ्लॅट नंबर 4, निशिगंधा अपार्टमेंट, टाकळी रोड, शांती पार्क, उपनगर, नाशिक. जोएल डेनियल म्हस्के, वय 19 वर्ष, राहणार 203, ओमकार हाईट्स, पारिजातनगर, विठ्ठल मंगल कार्यालयाजवळ, जेल रोड, नाशिक रोड, नाशिक अशी सांगितले. त्यांना सदर मोटरसायकलबाबत व गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता आधी उडवाउडवीची उत्तरे दिली. तेव्हा पोलिसी खाक्या दाखवताच प्रथमेश याने सांगितले की सुमारे 3 ते 4 दिवसापूर्वी आम्ही मोपेड मोटरसायकलवर एका वयोवृद्ध महिलेचा नाशिक वकीलवाडी येथून पाठलाग करून ती महिला घरात जात असताना पत्ता विचारण्याच्या बहाण्याने तिच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र बळजबरीने हिसकावून ओढून पळून गेलो अशी कबुली दिली. सदर गुन्हा हा शेअर मार्केटमधील फॉरेक्स व ट्रेडिंगमध्ये तोटा झाल्याने केला असल्याचे चौकशीमध्ये सांगितले आहे. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली मोपेड ॲक्सेस मोटरसायकल रुपये 80,000 किमतीची तसेच चोरलेल्या सोन्याच्या मंगळसूत्राची 1,10,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची सोन्याची लगड असा एकूण 1,90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. नमूद आरोपितांना पुढील तपासकामी जप्त मुद्देमालासह पंचवटी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. महाराष्ट्र माझा न्यूज मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.